श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. जोडीदाराला कधीच एकटं सोडत नाहीत या जन्मतारखेची लोक राजा राणीसारखं जीवन जगतात. अंकशास्त्रात काय म्हटलंय? प्रत्येक पावलावर साथ देणारा जोडीदार तुम्हाला मिळाला तर आयुष्य स्वर्गासारखे होऊ शकते. अंकशास्त्रानुसार या जन्मतारखेची लोक आपल्या जोडीदाराला कधीच एकटं सोडत नाहीत. प्रत्येकाला असं वाटतं की आपल्या आयुष्यातही असं कोणीतरी असावं जो आपल्यावर नितांत प्रेम करेल, ज्यामुळे आयुष्यातील सर्व दुःख कमी वाटतील. तुमच्यावर खूप प्रेम करणारा आणि प्रत्येक पावलावर साथ देणारा जोडीदार तुम्हाला मिळाला तर आयुष्य स्वर्गासारखे होते. आयुष्य जगण्यासाठी एकटं प्रेम पुरेसं नसलं तरी खूप प्रेम करणारा चांगला जोडीदार कमी सुखसोयीमध्ये देखील आयुष्य सुखी करू शकतो. अंकशास्त्रात काही जन्मतारखांना जन्मलेले लोक प्रेमामध्ये एक्सपर्ट मानले जातात. अंकशास्त्रानुसार आज आम्ही तुम्हाला अशा जन्मतारखांबद्दल सांगणार आहोत. त्यामुळे लग्नानंतर तुमच्या जोडीदाराचे लव्ह लाईफ सुधारू शकते. जोडीदाराला आयुष्यात कधीच एकटं सोडत नाही. अंकशास्त्रानुसार काही जन्मतारखांचे लोक प्रेम दाखवण्यात खूप चांगले मानले जातात. ते त्यांच्या जोडीदारावर इतके प्रेम करतात की त्यांना आयुष्यात कधीही एकटे वाटत नाही. लग्नानंतर तुम्हीच तुमच्या पार्टनरचे लव्ह लाईफही चांगले बनवता. त्या कोणत्या तारखा आहेत हे आपण पाहूया. हे लोक जोडीदारावरील प्रेम दाखवण्यात निपुण असतात. अंकशास्त्रानुसार 2, 2, 11, 20 आणि 29 तारखेला जन्मलेली लोक खूप रोमॅन्टिक मानले जातात. जोडीदाराचे प्रेम जीवन आनंदी बनवते. प्रेम दाखवण्यात ते खूप चांगले मानले जातात. जरी या तारखेला जन्मलेली लोक कोणावरही सहजासहजी विश्वास ठेवत नाहीत, परंतु एकदा ते केले की त्यांच्याकडून खूप अपेक्षा असतात. राजा राणीसारखे जीवन जगतात. अंकशास्त्रानुसार 2, 11, 20 आणि 29 तारखेला जन्मलेल्या लोकांचा मूल्यांक क्रमांक 2 असतो. त्याचा अधिपती ग्रह चंद्र आहे. मनासाठी जबाबदार ग्रह चंद्राचा या जन्मतारखेच्या लोकांवर विशेष आशीर्वाद असतो. अंकशास्त्रानुसार या राशींच्या लोकांना राजा राण्यासारखे जीवन जगणे आवडते. ते त्यांच्या जोडीदाराशी एकनिष्ठ असतात. तसेच प्रत्येक प्रत्येक प्रकारे प्रेमाचा वर्षाव करण्यासाठी ओळखले जातात. लग्नानंतर जोडीदाराची काळजी कशी घ्यायची हे देखील त्यांना चांगलेच माहिती असते किंवा ठाऊक आहे. त्यांची कमतरता ही आहे की ते त्यांच्या जोडीदाराकडून खूप अपेक्षा ठेवतात. त्यामुळे कधीकधी या जन्मतारखेच्या या जन्मतारखेच्या लोकांना वाईट वाटते. अशा प्रकारे आपण पाहिलं की जोडीदाराला कधीच एकटं सोडत नाहीत या जन्मतारखेची लोकं राजा राणींसारखे जीवन जगतात असं अंकशास्त्रात म्हटलं आहे. आशा करते तुम्हाला ही व्हिडिओ नक्की आवडली असेल. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या योगेश्वर कृपा या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू एका पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.